सातारा जिल्ह्याच्या दोन दिवसीय दौऱ्यावर असलेले उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी आज निष्ठावंत शिवसैनिक व शिवसेना शहर प्रमुख निलेश मोरे यांच्या कार्यालयात सदिच्छा भेट दिली. यावेळी ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण ही शिवसेनेची विचारधारा जोपासत शिवसेना सातारा शहर तसेच शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सातारा शहर व परिसरातील तीनशे पन्नास दिव्यांग बांधवांना मोफत व्हीलचेअरचे वाटप उपमुख्यमंत्री माननीय नामदार eknath shinde साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री माननीय नामदार eknath shinde यांनी शहर प्रमुख निलेश मोरे यांच्या कल्पकतेचे व कार्याचे कौतुक करत गौरवोद्गार काढले. तसेच शिवसेना सातारा शहरच्या वतीने उपमुख्यमंत्री नामदार eknath shinde यांना तलवार भेट देऊन तसेच पेढ्याचा हार व शाल घालून त्यांचा अनोखा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी पालकमंत्री शंभूराज देसाई, शिवसेना उपजिल्हा प्रमुख विकास अण्णा शिंदे, अक्षय मोहिते, युवासेना उपजिल्हा प्रमुख प्रणय थोरवे, वाई तालुका प्रमुख प्रतीकजी काळे, शिवनंदन बायोटेकचे संचालक रुपेश सकपाळ, प्रीतम पवार, धीरज संकपाळ, ओबीसी सेल शहर प्रमुख पवित चोरगे, शिवसेना सातारा शहर संघटक अमोल इंगोले, किरण कांबळे, शुभम पिसे, उपशहर प्रमुख अमोल खुडे, अजिंक्य राजपूत, विभाग प्रमुख सयाजी शिंदे, सिद्धेश जाधव, यश खत्री, उपविभाग प्रमुख ओमकार बर्गे, शाखा प्रमुख प्रथमेश बाबर, साईराज इतापे तसेच शहर कार्यकारिणीमधील विविध पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.